बोळकवठेच्या सरपंचावरील अविश्वास ठराव मंजूर. बोळकोटे ग्रामपंचायतीचे सरपंच रफिक नदाफ यांच्या विरोधात 7 सदस्यांनी दाखल केलेल्या अविश्वास ठरावावर चर्चा करण्यासाठी बुधवारी ग्रामपंचायतीची विशेष सभा झाली. यावेळी उपस्थित 7 सदस्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान केल्याने हा अविश्वास ठराव मंजूर झाल्याची माहिती तहसीलदार किरण जमदाडे यांनी दिली. बोळकवठेचे सरपंच रफिक नदाफ हे ग्रामपंचायतीचे कामकाज करताना इतर सदस्यांना विश्वासात घेत नाहीत, तसेच केलेल्या कामाचा व खर्चाचा हिशोब सांगत नाहीत. यामुळे जयश्री इसुरे, गौराबाई तांडोरे, जयश्री पाटील, मंजुळा गायकवाड, मायादेवी बिराजदार, लालसाहेब नदाफ, शरणाप्पा कोळी या 7 ग्रामपंचायत सदस्यांनी दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदारे यांच्याकडे 24 मे रोजी अविश्वास ठराव दाखल केला होता. बुधवारी या ठरावावरती चर्चा करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या तहसीलदार जमदाडे यांच्या उपस्थितीत विशेष सभा घेण्यात आली. या सभेला दिलेल्या वेळेत अविश्वास ठराव दाखल केलेले वरील सर्व 7 सदस्य हजर झाले, तर सरपंच रफिक नदाफ व सदस्य मसाण्णा गायकवाड हे दोघे गैरहजर राहिले. सभेला सुरुवात झाल्यानंतर तहसीलदार जमदाडे यांनी सर्व 9 सदस्यांना बजावलेली नोटीस वाचून दाखवली. त्यानंतर उपस्थित 7 सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने हात उंचावून मतदान केल्याने ठराव मंजूर झाला. यामुळे आता सरपंच नदाफ हे पदावरून खाली उतरले.